तर मित्रांनो, आज परत आम्ही नदीला आले, जाळी घेऊन आले. बघू जाळ्याला मासे गावतात का नाही. मासे भेटले तर नक्की दाखवेन तुम्हाला. चला, अजून टूप फुगायची, टूप फुगवल्याच्या नंतर जाळी सोडायची नदीला. तर मित्रांनो, आपले एवढेच मासे गावले. मार्केटला जाणार होतो पण नाही गेलो. आता घरी जाणार, रेसिपी करणार आहे माशांची, फ्राय पण करणार आहे. चला, कोणते कोणते मासे भेटले दाखवतो. तर गोगळी पण आहे आणि याला लालपरी म्हणतात, त्याला वळंजी पण म्हणतात. तर मित्रांनो, इथं आता माशाला मासे तर काही गावले नाही, गावले थोडीशी ती त्याची रेसिपी बनवणार घरी जाऊन. आता घरी निघालोय, पाणी भरायचे त्यामुळे जाळी काय राहत नाही. तर चला, घरी गेल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला. मासे साफ करून घेतो. चिलाप्या निम्मे फ्राय करणार आहे आणि बाकीच्याची रेसिपी करायची. तर झाले आपले थोडे दोन एक चिलापी राहिली पण ती कापायची. चला, आता चूल पेटून घेतो. आता ते डबल पाण्यात देऊन घेतलेले आपण मासे स्वच्छ केले. म्हणजे चिलापी अख्ख्या ठेवले फ्राय करण्यासाठी बाकीच्या. तर आता कांदा कापून घेतो. आता अशा कांदे कापते. आता टमाटे घेतलेत, एक टमाटे.
तेल.
आता कांदा. टमाटे.
टोमॅटो.
कढीपत्ता टाकलाय.
मसाला, तिखट.
कांदा मसाला टाकलाय.
घरकुल.
काय? तेल तर भरपूर तापले आता.
थोडं पाणी.
थोडं पाणी टाकले आता.
मसाले शिजले. मसाले शिजले.
आता मासे टाकून घेऊ आपण आता.
मासे टाकून घेऊ.
चिलापी, ओळंजी, खवले मासे.
खवले मासे.
गाबळ. पण दाखव.
पाणी टाक.
पाणी टाक.
तर आता मीठ टाकून घेतलं आहे आपण. तर आपली रेसिपी झाली तयार. आता उतरून घेऊ चुलीवरून खाली. तर चला मित्रांनो, आता आपण चिलाप्या फ्राय करणार आहे आता. बघू शकता मित्रांनो, आपल्या चिलाप्या एकदम कडक झाले आहे फ्रायमध्ये. तर बघू शकता मित्रांनो, आपल्या किती कडक झाले आहे चिलाप्या. आपण जरा वेगळ्या पद्धतीने केलेले आहे फ्राय, रवा बिवा लावला नाही, मसाल्यामध्ये बनवलेले आहे चिलापी मासा फ्राय. तर नाही मित्रांनो, आपले चिलापी पण झाले फ्राय करून, आता उतरून घेतो खाली. एकदम कडक झाले बघा चिलापी, रवा लावायची काही गरजच नाही. तर मित्रांनो, आता जेवायचे वाढून बिडून झाले सगळे. तर चला जेवून घेऊ. या मित्रांनो, जेवा. रोडकच झाले, छान झालं ना? तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल ना तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो पण करा. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.